हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 6 एप्रिल वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रीरामनवमी. तसेच या दिवशी चैत्र नवरात्रीची सुद्धा समाप्ती होणार आहे. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला श्रीरामनवमी ही साजरी केली जाते. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे रूप मानले जातात. श्रीराम हे सत्य, न्याय आणि धर्माचे प्रतीक मानले जातात. रामनवमीचा दिवस वाईट शक्तींवरती चांगल्या शक्तीचा विजय दर्शवते. तर या दिवशी अनेक भक्त उपवास करतात आणि भक्तिभावाने प्रभू श्रीरामांची पूजा करतात. रामनवमीचा हा दिवस आध्यात्मिक वाढ आणि आंतरिक परिवर्तनासाठी, दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप शुभ मानला जातो. या दिवशी हनुमानांची सुद्धा पूजा केली जाते, कारण ते रामाचे निष्ठावान भक्त मुक्त होते आणि रामनवमी हा दिवस धार्मिक दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच प्रभू श्रीरामांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या रामनवमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांच्या हातात बांधायचा आहे असा एक रामधागा. त्यामुळे मुलांवर कधीच वाईट संकट हे येणार नाही. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात, नोकरीत अगदी भरभरून प्रगती होईल. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर असा हा रामधागा कसा बांधायचा आहे, कोणत्या वेळेत बांधायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय उद्या तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा असा एक रामधागा आपल्या स्वतःच्याही हातामध्ये बांधायचा आहे आणि मुलांच्या सुद्धा हातामध्ये बांधायचा आहे. जर तुमची मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत दवाखाना चालू असेल किंवा मुलांचे हातपाय वारंवार दुखत असतील किंवा त्यांचं डोकं दुखत असेल किंवा मुलांना सतत वाईट नजर लागत असेल. आता वाईट नजर ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का, तर नाही, घरातल्या व्यक्तींची नजर सुद्धा मुलांनाही खूप पटकन लागत असते आणि खास करून आई वडिलांची नजर सुद्धा मुलांना लागत असते आणि त्यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नाहीत. तसेच तुमच्या मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, त्यांची कोणतीच इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल, तर तुम्ही उद्या आवर्जून हा उपाय नक्की करा.
उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर तो वर्षातनं हा फक्त एकदाच करता येतो आणि या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच आपल्या मुलांवर कधीही कोणताही वाईट संकट विघ्न येऊ नये यासाठी सुद्धा हा रामधागा खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, त्यांना पिवळी फुलं नैवेद्य अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही नंतर केला तरी सुद्धा चालेल. दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे, तूप नसेल तर तेल घाला. यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर लावायचा आहे. बाळकृष्णांची मूर्ती किंवा तुमच्या देवघरामध्ये जर प्रभू श्रीरामांचा फोटो असेल तर त्यांच्या समोर सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. यानंतर काय करायचं आहे तर मुलांना आपल्या समोर एका आसनावरती बसवायचं आहे. आपला उजवा हात जो आहे तर तो मुलांच्या डोक्यावरती ठेवायचा आहे आणि एक वेळेला आपल्याला श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे रामरक्षा स्तोत्र मुलांच्या डोक्यावरती हात ठेवून म्हणता तेव्हा ते खूप प्रभावी मानलं जातं आणि या स्तोत्राचं पठण केल्यामुळे वाईट शक्तींपासून आणि दुःखांपासून संरक्षण होतं. माझ्या मुलाचे हात चांगले राहू देत आणि माझ्या मुलाची मान चांगली राहू दे, त्यांचं डोकं चांगलं राहू दे, त्यांचे पाय चांगले राहू देत आणि त्यांचं आरोग्य हे चांगलं राहू दे, असं या रामरक्षा स्तोत्राचं महत्व आहे. आणि म्हणूनच उद्या प्रत्येक आईने न चुकता ही सेवा आपल्या मुलांसाठी करायची आहे. आता हे रामरक्षा स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला मुलांच्या हातामध्ये एक रामधागा सुद्धा बांधायचा आहे. तर बघा, लाल पिवळ्या रंगाचा जो कलाव्याचा धागा असतो ज्याला रक्षासूत्र असं सुद्धा म्हटलं जातं, तर हे रक्षासूत्र धागा जो आहे तर तो अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा हा धागा मानला जातो आणि हा धागा बांधल्यामुळे देवांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतात. तर वाईट शक्तींपासून यापासून संरक्षण होतं. रक्षासूत्र बांधल्यामुळे त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश महादेवी सह या अनेक देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर हा रक्षासूत्राचा धागा बांधल्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजेच कलाव्याचा धागा जो आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, हाताची मूठ बंद करायची आहे आणि एक वेळेला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर हा धागा आपल्या मुलांच्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. 2 मुलं असतील तर दोन्ही मुलांच्या हातामध्ये धागा बांधायचा आहे. सोबतच घरातल्या प्रत्येक सदस्याने हा राम धागा बांधायचा आहे. आता घरात तुमच्या कितीही लहान मुलं असो किंवा कितीही मोठी व्यक्ती असेल तरी प्रत्येकाने हा धागा बांधायचा आहे. या दिवशी हा धागा बांधण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं.
जेव्हा असा रामधागा आपण आपल्या हातामध्ये बांधतो तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, वाईट गोष्टी, वाईट संकट हे आपल्यापासून दूर राहतात आणि त्यामुळे आपली दिवसेंदिवस प्रगतीही होत राहते. तर त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला हे जे काही छोटे मोठे उपाय सांगितलेले आहेत तर ते आवर्जून आपल्या घरामध्ये करायचे आहेत. तुम्हाला जर सूतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग हा उपाय पुरुषांनी केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.